परिवर्तन घडवण्यासाठी आपल्या पालघर विधानसभेचे उमेदवार,
सर्वांना नमस्कार. आपले पालघर विधानसभामध्ये आपला उमेदवार जयेंद्र दुबळा साहेब इथे उपस्थित आहे आणि त्यांची निशाणी बघा.
उमेदवार जयेंद्रजी दुबळा यांची निशाणी आहे मशाल.
आणि यांना प्रचंड मताने निवडून द्या, निवडून द्या.
मशाल समोरचे बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा.
आपली निशाणी ही आहे.
ताईमाई अक्का विचार करा पक्का आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजयी पक्का करा, पक्का पक्का.
तर मित्रांनो, आपला जयेंद्र दादा सर्वांचा लाडका, यांना सुद्धा आपल्याला निवडून द्यायची फार एक आवश्यकता आहे, कारण की आपण महागाई भरपूर झालेली आहे सगळ्या गोष्टीची.
या पालघर विधानसभेचे आपले भूमिपुत्र आपले जयेंद्रजी दुबळा यांची निशाणी आहे मशाल, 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 मशाल.
डालीचा भाव 200 रुपये किलो झालेला आहे, तेलाच्या डब्याचं 1000 रुपये झाला, हा 500ला भेटत होता तो.
या मशाल समोरचे बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या, निवडून द्या, निवडून द्या.
आणि तसंच मित्रांनो, रेशन भेटत होता आपल्याला 40-50 किलो, त्या सुद्धा आपल्याला भेटायला लागला आहे 3-4 किलो.
आपल्या ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, आपला आवाज बुलंद करण्यासाठी, आपल्या या ठिकाणचे समस्यांना वाचा फोडण्यासाठी, समस्यांना वाचा फोडण्यासाठी आपला उमेदवार जयेंद्रजी
मग या गोष्टीचा विचार करून आपल्याला जयेंद्र दादा दुबळा यांना निवडून आणायचे आहे. आणि जयेंद्र दादा साहेब, हो जयेंद्र दादा साहेब, आणि जयेंद्र दादा साहेबांना निवडून आणायचे आहे. भाव सगळे महागाई झालेले आहे.
आणि आपली निशाणीचा बटन आहे 3 नंबरला आहे मित्रांनो.
दुबळा यांच्या माध्यमातून आपल्या मुंबईला त्यांना पाठवायचे आणि त्यासाठी त्यांना आपल्या निवडून द्यायचे आणि त्यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
हे बटन 3 नंबरला नेमका दाबा आणि प्रचंड मताने निवडून द्या. आणि आम्हाला विश्वास आहे का तुम्ही नक्कीच निवडून द्याल. येते 23 तारखेला तिथे विजय होऊ आम्ही, असं तुम्हाला सांगतो.
ताईबाई अक्का विचार करा पक्का आणि मसाला वारा मसालवर मारा शिक्का पक्का पक्का.
आणि आमचे तसंच मोरेश्वर साहेब आहे सोबत आणि आमचे सरपंच साहेब सोबत आहे आणि तसंच आमचे मुकेश हे सुद्धा
मशाल, मशाल, मशाल.
आपली निशाणी आहे महाविकास आघाडीची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
सोबत आहे आणि आपले पूर्ण ताई ते सुद्धा सोबत आहे. आणि कोण आहे? आणि जे के बोरा आमचा कॅमेरामॅन तो तर असतोच सोबतच कधी पण मित्रांनो.
लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, आपली सर्वांगीण विकासाची जी निशाणी आहे ती
त्यांच्या जवळचे
हा ते सुद्धा आहेत दादानी.
मशाल, मशाल, मशाल.
रमेश दादा आहेत.
आणि आमचे महालक्ष्मीचे सर्वांचे लाडके खरंच शिवसैनिक माणूस तो आपल्या समोर आहे.
गोरगरीब जनतेसाठी, आदिवासी कष्टकरी, आम जनता, सर्व जनतेचे प्रश्न तसाच करण्यासाठी.